नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कॉमेंट्समध्ये लिहिलं होतं की म्हणजे मी जेव्हा ह्याचा व्हिडिओ केला की कसं वागावं कसं राहावं, त्याच्यावर खालती काही जणांच्या कॉमेंट्स आहेत की बाहेरचं अन्न खावं का, आजकाल जे घरोघरी सारखं तो झोमॅटोवाला आणि कुठलं ते कुठल्या कुठल्या ॲपवर मागवतात आणि सतत हॉटेलचं रेडीमेड खाणं येतं, त्यावर तुमचं काय मत आहे? तर <laughs> हा शहरामध्ये खूप मोठा दिवसेंदिवस प्रश्न वाढत चाललेला आहे. तर खरं सांगू का की आता मुलींना पण खूप सकाळी लवकर जायला लागतं, त्यांचे ड्युटी अवर्स खूप असतात, येण्या जाण्यात खूप वेळ जातो. मग मुलांचं काय, तर मग ऑनलाईन ऑर्डर करायची, मुलांची म्हणजे ऑफिसमधनंच ही ऑनलाईन ऑर्डर करून मुलांचं जेवणाची तरतूद करायची, असं एक आई म्हणून करत असते, वडिलांची वेगळी जबाबदारी असते. असं ह्या आत्ताच्या पिढीचा चाललेलं आहे. पण थोडंसं खरं सांगू का, थोडं बोलते मी, म्हणजे काय माहिती आहे का की आता मात्र थोडं आई वडील झाल्यावर, म्हणजे तुम्ही तरुण असताना सगळं कबूल आहे, म्हणजे मूल व्हायच्या आधी की तुम्ही बाहेर गेला काहीतरी अगडम बगडम खाल्लं, पण मूल झाल्यावर किंवा प्रेग्नन्सीमध्ये सतत बाहेरचं खाणं हे तुमच्या शरीराला अपायकारक आहे. कारण तुम्हाला माहीत असतं का की ते झोमॅटोमधनं जे येतं अन्न ते किती वेळ उघडं आहे, कधीचं बनलेलं आहे, कुठल्या तेलात बनलेलं आहे असं. कारण खूप जणं आजकाल सतत आजारी पडतात. मग आजारी पडले की परत विकतचं आणायचं, जेवायचं, पोळ्या काय आणून भाजी आणि ते तुम्हाला ते कधी केलं आहे माहिती आहे का, ते ओव्हनमध्ये गरम करून तुमच्यासमोर सर्व करणार आणि सांगणार की आत्ताच आहे, तुम्ही विश्वास ठेवून खाणार. तर हे सगळं थोडंसं आता ह्या पिढीला होतं आहे असं. पण आम्ही पण नोकऱ्या केल्या खरं सांगते, पण आमच्या काळी हे एवढे आम्हाला सुविधाच नव्हत्या. मी खरं सांगते, आम्ही नोकऱ्या केल्या, मिस्टरांची पण शिफ्ट ड्युटी असायची, पण पहाटे उठून आम्ही डबा बनवायचो, का तर पर्याय नव्हते समोर, पर्याय नव्हते की कारण मिळायचंच नाही तेव्हा एवढं काही हॉटेलिंग किंवा आम्ही तर इतक्या रिमोट एरियामध्ये राहिलो की आम्हाला पर्यायच नव्हता. तरी मी नोकरी करत होते तर नवऱ्याची शिफ्ट ड्युटी असली तरीसुद्धा सकाळी उठून डबा करा वगैरे हे सगळे प्रकार केलेले आहे. जेव्हा आपल्याला शहरामध्ये पर्याय दिसतात मग आपोआपच शरीर मग त्या पर्यायाला शोधायला लागतं आणि मग असं रेडीमेड अन्न खायला सुरू झालेलं आहे सगळीकडे. आणि मी बघते सोसायटीमध्ये, खरं खरं म्हणजे मी कॉमेंट्स वाचले म्हणून नाही म्हणत आहे, सोसायटीमध्ये पण मोठ्या सोसायटींमध्ये अगदी दर 5व्या मिनिटाला आहे डन्झो काय, झोमॅटो काय, स्विगी काय, असे हे मुलं डिलिव्हरी बॉय अगदी रात्री 11 11:30 वाजले तरी चालूच असतं, ते अशी पिशवी घेऊन येतात.
खरंच सांगते, म्हणजे मला ते बघून एक कसतरी वाटतं. अगदी कबूल आहे की तुम्ही दमता दमता दमता, पण असं करा ना, थोडंसं एक पर्याय सुचवू का की आता ना थोडं मुलांनी पण जागृत, मी मुलींनाच फक्त दोष देत असं नाही, मुलांनी पण जागृत व्हायला पाहिजे. दोघांनी मिळून शनिवार रविवार सुट्टी असते. आजकाल बऱ्याच IT कंपन्यांना शनिवार रविवार सुट्टी असते, तेव्हा थोडं प्लॅनिंग करून ठेवायचं. दोघांनी सकाळी लवकर उठायचं आणि अगदी तुम्हाला सगळं सागरसंगीत जमलं नाही तर एक तुम्ही काहीतरी पौष्टिक बनवू शकता ना, म्हणजे खिचडी बनवली, त्या सगळ्या भाज्या टाकल्या किंवा पराठे केले. समजा रोज खिचडी नाही केली तर पराठे करायचे असेल तर त्यात पालेभाज्या घाल. मुलांच्याही दृष्टीने पौष्टिक आणि तुम्हाला कोणासाठी नाही, तुम्हाला सुद्धा तुमच्यासाठी उभं राहायचं आहे. उद्या तुम्हाला तुमच्या मुलांचं करायचं आहे, तुमच्या मुलांचं करणार कोण? मुलांना तुम्ही तुमच्या आईवडील जसे आत्ता सपोर्ट करतात तसं तुम्ही तुमच्या मुलांना मोठे होईसपर्यंत सपोर्ट केला पाहिजे ना, नाही तर मग सतत आईवडील आजारी दिसतात, हे सुद्धा घरात चित्र छान नाही आहे. मी शिवानी दिदींचं बरेच वेळा लेक्चर ऐकते, मला खूप ते शांत भावतं. तर शिवानी दिदीनं नेहमी सांगतात, जैसा अन्न जैसा अन्न वैसा तन वैसा मन. मला ते वाक्य कायम मनामध्ये कोरलेलं आहे आणि हे तुम्ही पण लक्षात ठेवा की जैसा अन्न वैसा तन, म्हणजे तुम्ही जे प्रकारचं अन्न खाता तसं तुमचं शरीर बनत चाललेलं आहे. विकतचं असतं ते मैद्याचं असतं, त्याच्यामध्ये कुठलंही तूप जे असतं किंवा जे पनीर असतं ते कसलं असतं, भेसळीचं असतं. मग तुमचं तनही तसंच भेसळीचं बनेल, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये बिघाड होईल, चालू होईल. शरीर बिघडलं की मनस्वास्थ्य बिघडतं आणि मनस्वास्थ्य बिघडलं की सगळ्या घराचं गणित चुकतं. तेव्हा नवरा बायकोंनी मिळून स्वयंपाक करा. अगदी मी म्हणते की मुलींनीच केला पाहिजे. परदेशात जसं पुरुषांना सुद्धा येतं तसं आपल्या भारतीय लोकांची सुद्धा थोडी मानसिकता बदलली पाहिजे. मुलांनी सुद्धा स्वतःचं स्वतः करून खाता आलं पाहिजे, आपल्या मुलांचं पोट भरता आलं पाहिजे. उठसूट जायचं आणि विकतचं खायचं नका हो असं करू. पूर्वी म्हणायचे माहिती आहे का, हां, आणि अजून मला आजकाल एक अजून वाटतं की घटस्फोटाच्या मागे सुद्धा एक हे विकतचं अन्न आहे, हे माझी धारणा आहे बरं का. कारण काय होतं माहिती आहे का, पूर्वी माझी आजी म्हणायची सगळं आलं पाहिजे हो मुलीला, कारण नवऱ्याच्या प्रेमाचा मार्ग पोटातून जातो. आजकालच्या मुली जर त्यांना वेळ नाही म्हणून जर विकतचं असेल आणतील, नवऱ्याला मग काय प्रेम वाटणार? हा सुद्धा, कारण त्याच्यात भावना उतरलेल्या असतात. जो करतो त्याच्या त्या अन्नात भावना उतरलेल्या असतात. एखाद्या गृहिणीने मन लावून आपल्याला केलं तर नवऱ्याचं सुद्धा छान पोट भरतं. हे पूर्वीचे संस्कार आहेत बरं का आमचे. तुम्हाला कदाचित ऑर्थोडॉक्स वाटलंय, पण ह्याचा दूरगामी तुम्हाला परिणाम दिसून येईल. आत्ता लगेच काही नाही, आत्ता तुम्ही अगदी लॅविश आयुष्य जगताय, चार पैसे खूप कमवताय, तर तुम्हाला वाटतं की हां पैसा टाकला की सगळं मिळतं. पैसा टाकलं तर स्वास्थ्य मिळत नाही, हे नक्कीच आहे.
त्यामुळे शिवानी दीदींचं वाक्य लक्षात ठेवायचं, जैसा अन्न वैसा तन वैसा मन. त्यामुळे तुम्ही अन्न चांगलं सेवन करा. वरची रंगरंगोटी किंवा वरचे टाकटूक कपडे घालणं म्हणजे स्वास्थ्य नाही, हे आधी लक्षात घ्या. तुम्हाला जर पुढची पिढी जर घडवायची असेल तर थोडं टाळा ना बाहेरचं आणून खाणं. शनिवार रविवार सारखं कंटाळा आला म्हणून बाहेर जाऊन खाणं. मुलांनाही, छोट्या मुलांना अगदी त्यांना मदतीला घ्या, त्यांनाही आवडतं मदत करायला. मिळून काहीतरी एक छान वस्तू बनवा, बघा त्यातला आनंद वेगळा असतो. तर मला असं वाटतं की तुम्हाला हे नक्की पटत असेल, असं नाही आहे की तुम्हाला कळत नाही, कळतंय पण वळत नाही आजकालच्या ह्या पिढीला. तर थोडंसं मला हे सांगावंसं वाटलं हं, म्हणजे कारण मी हे आता बघते, हे म्हणजे घरोघरी ही कथा आहे, असं नाही की अगदी शेजारीच आहे आणि असं सगळ्याच ठिकाणी हे चाललेलं आहे. मग खेड्यातल्या लोकात तर एवढे शेतातली कामं करून येतात, तरीसुद्धा ते येऊन काबाड कष्ट दिवसभर केलेले असतात, तरी घरी येऊन करतातच ना. तर आपणही तसंच लक्षात घ्यायचं की किती काही झालं तरी, किंवा लवकर उठून करायचं. संध्याकाळी आल्यावर कंटाळा येत असेल ना तर लवकर उठून सगळं करायचं. एक अर्धा तास लागतो, जर तुमची तयारी छान असेल ना तर अर्धा पाऊण तासाच्या वर स्वयंपाकाला लागत नाही. त्यामुळे घरी जेवढं पौष्टिक, अगदी सागर संगीत पाहिजे असं नाही, अगदी पोळी भाजी घरची सात्विक जेवा आणि तुमचं शरीर सुदृढ ठेवा. बघा पटतंय ना? पटल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.